नमस्कार स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी भरपूर दिवस टिकणारी, अजिबात लवकर खराब न होणारी अशी चविष्ट पौष्टिक कढीपत्त्याची चटणी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली चटणी ही तयार झाली. अगदी बनवायला सोपी, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी चविष्ट ही चटणी तयार होते. नक्की तुम्ही करून बघा. एक वेळेस बनवली तर आठ ते दहा दिवस अगदी सहज ही चटणी ही टिकते. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर चटणी बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी मुठभर कढीपत्ता घेतला आहे. आता आपल्याला कितपत कढीपत्ता घ्यायचा आहे त्याचं प्रमाण आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी कोथिंबीर घेतली, एक चमच्यावर जिरे, चवीनुसार मीठ, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आवडीनुसार हिरवी मिरची. हिरवी मिरचीच्या जागेवरती लाल मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही किंवा लाल तिखट देखील आपण घातलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं, आवडीनुसार निंबूचा रस. कितपत आपल्याला आंबट हवा आहे त्यानुसार आपण निंबूचा रसाचा वापर करून घेऊ शकतो. त्यानंतर काय करायचं, चटणी बनवण्यासाठी आपण शेंगदाणे संपूर्ण साहित्य हे भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे पॅन गरम करून घ्या. पॅन किंवा कढई गरम झाल्यानंतर लय सर्वात आधी आपण शेंगदाणे हे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे हे भाजायला थोडा वेळ लागतो म्हणून सर्वात प्रथम आपण अगदी थोडेसे खमंग होईपर्यंत शेंगदाणे हे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हे भाजल्यानंतर लगेच आपण घेतलेलं संपूर्ण खोबरं देखील यामध्ये टाकून याला देखील काही सेकंदांपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणे आणि खोबरं आपलं अगदी छान असं भाजल्यानंतर लगेच त्यामध्ये लसूण, जिरे, हिरवी मिरची ही देखील आपण आता याच्यासोबत भाजून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण संपूर्ण साहित्य हे भाजून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपली जी चटणी टिकायला अगदी भरपूर दिवस ती टिकते, अजिबात तिला बुरशी वगैरे किंवा तिचा वास येत नाही. त्यामुळे इथे मिरच्या देखील आपण भाजून घेत आहोत. जर तुम्हाला तात्पुरती बनवून घ्यायची असेल तर फक्त खोबरे आणि आपलं शेंगदाणे भाजून घेतले आणि डायरेक्ट कढीपत्ता देखील आपण तसाच वापरला तरी काही हरकत नाही. तर कढीपत्ता देखील आपण इथं भाजून घेणार आहोत. जे काही कढीपत्त्यातलं मॉइश्चर असतं, ओलसरपणा असतो, तो निघून जाईल आणि त्यामुळे आपली चटणीही खराब होणार नाही. ज्यावेळेस आपण कढीपत्ता हा वापरणार आहोत त्याच वेळेस काय करायचं, कढीपत्ता हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा, एका कॉटनच्या कपड्याने त्याला व्यवस्थित पुसून फॅनखाली त्याला सुकवून घ्यायचं. यामुळे आपली चटणी ही खराब ही होणार नाही. तर कढीपत्ता देखील आपण छान खमंग होईपर्यंत याला परतून घेणार आहोत. तर कढीपत्ता हा आपला अगदी परफेक्ट असा खमंग होई परतला गेला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये कोथिंबीर देखील आपण भाजून घेणार आहोत. त्याच्यातलं देखील आपलं जे मॉइश्चर असतं ते निघून जाईल आणि आपली चटणी ही छान अशी ती तयार होते. तर संपूर्ण साहित्य आपण घालून आता छान मंद आचेवरती हे संपूर्ण साहित्य हे भाजून घेतो. फुल आचेवरती भाजून घेऊ नका, त्यामुळे आपलं मिश्रण आपली चटणी ही व्यवस्थित तयार होणार नाही, ती लवकर खराब होईल. तर संपूर्ण साहित्य भाजल्यानंतर गॅस हा बंद करायचा आणि गरम याच्यावरतीच आपण आणखी एक दोन मिनिटभर असंच राहू देणार आहोत. एक दोन मिनिटानंतर काय करायचं, लगेचच आपण एका प्लेटमध्ये याला काढून पूर्णपणे आता गार हे करून घेणार आहोत. अगदी गरम गरम मिक्सरला बारीक फिरून घेऊ नका. चटणी ही लई गरम गरम जर आपण तयार केली, ह्यामुळे काय होईल, आपली चटणी ही लवकर खराब होते, तिला पाणी सुटतं गरम असल्यामुळे. कढीपत्ता तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असा भाजून तयार झाला आहे, अगदी स्वस्त चुरला जातोय, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं संपूर्ण साहित्य हे भाजून तयार झालं आहे. तर पूर्णपणे आपण चटणी ही गार करून ए सॉरी मिश्रण हे गार करून घेऊया. मिश्रण आपलं आता पूर्णपणे गार झाल्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे संपूर्ण साहित्य हे काढून घेणार आहोत. हे साहित्य काढल्यानंतर काय करणार आहोत, मिक्सर हे चालू बंद करत ह्या पद्धतीने आपण मिक्सरला ही चटणी बारीक फिरवून घेणार आहोत. आता आपण मिक्सरला चटणी ही बारीक फिरवताना आता आपल्याला मीठ हे वापरायचं नाही आहे. मीठ आणि निंबूचा रस आपण चटणी ही बारीक केल्यानंतर वापरणार आहोत. ह्या वेळेस वापरला तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने लगेच मी मिक्सरचं झाकण हे लावून मिक्सर चालू बंद करत अगदी छान जाडसर अशी चटणी ही तयार करून घेतली. तर आपली आता परफेक्ट अशी चटणी ही तयार झाली. त्यानंतरच आपण यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर लगेच निंबूचा रस आणि आपलं चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकून घेणार. निंबूचा रस आपल्याला कितपत चटणीमध्ये आंबटपणा हवा आहे त्यानुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर चट आपल्याकडे निंबू नसेल तर आमचूर पावडरचा देखील आपण यामध्ये वापर केला तरी काही हरकत नाही. तर निंबूचा रस घातल्यानंतर लगेच पुन्हा आणखी मिक्सरला आपण अगदी थोडंसं याला फिरवून घेणार, जेणेकरून आपलं मीठ आणि निंबूचा रस हा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. तर अगदी परफेक्ट अशी चटणी ही तयार झाली. जर तुम्हाला चटणी बनवताना त्रास होत असेल, म्हणजे व्यवस्थित ती फिरत नसेल, तर तुम्ही पाण्याच्या जागेवरती म्हणजे पाणी न वापरता तेलाचा वापर करून ही चटणी आपण तयार करून घेऊ शकतो. पाणी वापरलं तर आपली चटणी ही लवकर खराब होईल, म्हणून तेलाचा वापर केला तेलाचा वापर केल्यामुळे आपली चटणी ही अगदी भरपूर दिवस ती टिकेल. आता ही चटणी आपण भातासोबत खाऊन घेऊ शकतो किंवा रात्रीचं दुपारच्या जेवणाचं तोंडी लावण्यासाठी, नाही तर अगदी आपल्याला कडाक्याची भूक लागली आणि आपल्याला भाजी आवडत नाही किंवा भाजी नाही, त्यावेळेस आपण भाकरीसोबत चपातीसोबत ही चटणी अगदी सहज खाऊन घेऊ शकतो. अगदी परफेक्ट अशी आपली कढीपत्त्याची चटणी ही तयार आहे.
रेसिपी आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.